नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला करंजे. आजच्या या व्हिडिओमध्ये Apron कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत. हे कापड आपण घेतलेलं आहे. आता याची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण घडी घालून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला पाच इंचावर खूण करून घ्यायची आहे. आता इथं आपण आठ इंच सोडणार आहोत. आठ इंचावर खूण करून घेणार आहोत. आता तो खाली जे आठ इंचावर आपण खूण केलेली आहे ती पूर्ण आपण शेवटपर्यंत रेष ओढून घेणार आहोत. आणि वरचा आणि आठ इंचावरचा बिंदू आपण एकमेकांना जोडून घेणार आहोत. आता इथं आपण आठ इंचावर खूण केली. आता मुंड्याचा आकार देत आहोत. अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार देणार आहोत. आता आपण Apron ची उंची चौतीस इंच धरणार आहोत, त्यामुळे चौतीसवर खूण करून घेतलेली आहे. आता घेर आपण Apron चा तेरा इंच धरणार आहोत. आता तेरा इंचाचे तिथून आपण अशी उभी रेष ओढून ते आपण वरपर्यंत जोडणार आहोत.
आता कापायला सुरुवात करत आहोत. कापून झाल्यानंतर हा असं दिसणार आहे. आता आपण Apronला लागणाऱ्या नाड्या काढणार आहोत. आता आपण दोन इंचाची नाडी काढणार आहोत. दोन इंचावर आपण खून करून घेतलेली आहे. आता आपण कापायला सुरुवात केली. ही आपली एक नाडी तयार झाली. आता ही पण आपण दोन इंचाची नाडी काढणार आहोत.
आता ही आपली दीड इंचाची नाडी आहे. ही मानेच्या भोवती येणारी नाडी आहे, त्यामुळे ही थोडी बारीक काढत आहोत. ही आपली झाली तिसरी नाडी. आता हे पण आपण दोन इंचाची छोटी नाडी करणार आहोत. ही आपल्याला हुक लावण्यासाठी उपयोगी पडणार आहे. आता याचा आपल्याला खिसा बनवायचा आहे. आपण आठवर खूण करून घेतली. इथेही आपण आठवर खूण केलेली आहे, इथेही आठवर खूण केलेली आहे. आता सगळे बिंदू आपण जोडून घेणार आहोत.
आता आपण कापून घेत आहोत. अशा प्रकारे आपला Apronला लावण्यासाठी खिसा तयार झाला. आता शिवून झाल्यानंतर Apron आपला असा दिसेल. हा झाला आपला Apron तयार.